नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथे सोमवारी पारंपरिक उत्साह आणि भक्तिभावाने महिलांनी हरतालिका पूजन केले. या दिवशी सावित्री सत्यवानाच्या स्मृतीला उजाळा देत महिलांनी अखंड सौभाग्यासाठी व पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास धरला. सकाळपासूनच महिलांनी परंपरेनुसार नटून थटून पूजा साहित्याची तयारी केली होती. महंतेश हिरेमठ यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे शंकर पार्वतीची मूर्ती फुलांनी सजवून पूजन करण्यात आले. यावेळी पारंपरिक कथा वाचन, सामूहिक आरती तसेच हरतालिका व्रताची आख्यायिका सांगण्यात आली. पूजा संपल्यानंतर महिलांनी एकमेकींना ओवाळून मंगल कामना केल्या. कार्यक्रमात शेकडो महिलांनी उपस्थित राहून भक्तिभावाने सहभाग नोंदवला. गावातील वातावरण धार्मिकतेने भारून गेले होते. हरतालिका हा सण भाद्रपद शुद्ध तृतीया या दिवशी साजरा केला जातो. या व्रतामागे पार्वती देवी व भगवान शंकराची कथा सांगितली जाते. कथेनुसार पार्वती देवीने अखंड पतिसुख मिळावे म्हणून हिमालय पर्वतावर कठोर तप केले. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना वर केले. याच्या स्मरणार्थ महिलांनी शंकर पार्वतीचे पूजन करून अखंड सौभाग्य व पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करावी अशी परंपरा आहे. हे व्रत विशेषतः विवाहित व कुमारी महिलांना मोठ्या श्रद्धेने पाळले जाते. यामुळे वैवाहिक जीवनात सौख्य, सामंजस्य आणि कुटुंबात मंगलमय वातावरण राहते असा समज आहे. गावातील महिलांच्या मोठ्या उत्साहामुळे हरतालिका पूजन सोहळा यंदाही अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.